गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, स्नेहांचे तीळ मिळवा त्यात. तिळावर फुलेल पाकाचा काटा, तिळावर फुलेल पाकाचा काटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा. हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. संक्रांत कशावर बसलेले आहे, संक्रांतीचे वाहन काय आहे, त्यासोबतच संक्रांतीचे उपवाहन काय, काय परिधान केले आहे, दान स्वरूपात कोणत्या वस्तू दान कराव्यात, संक्रांतीमध्ये कोणते रंग शुभ आणि कोणते रंग अशुभ मानले जाणार आहेत आणि हळदी कुंकू करताना वाण स्वरूपात कोणत्या वस्तू द्याव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. 2024 ची संक्रांत कशावर आहे? श्री गणेशाय नमः. रविवार दिनांक 24 जानेवारी 2024 पौष शुक्ल उत्तर रात्री 2:42 सूर्य उत्तर राशीत प्रवेश करत आहे. त्यामुळे संक्रांतीचा पुण्यकाळ आहे सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी आहे. म्हणजे संक्रांत जी आहे ती सोमवारी 15 जानेवारीला आहे आणि या संक्रांतीचा पुण्यकाळ हा संपूर्ण दिवस म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या संपूर्ण दिवसामध्ये एकमेकांना वाण देऊ शकता, तिळगुळ देऊ शकता. तसेच या संपूर्ण दिवसात स्त्रिया एकमेकांना ओवसू शकतात, कारण संपूर्ण दिवस शुभ असणार आहे. यावर्षी संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांत ही देखील एक आई जगदंबेचं एक रूप आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयाने वृद्ध असून बसलेली आहे. संक्रांतीच्या काळात कोणते दान द्यावे तर नवे भांडे, तिळपात्र, वस्त्र, अन्न, तीळ, गूळ, गाईला गोग्रास इत्यादी वस्तू यथाशक्ती तुम्ही दान कराव्यात. किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे संक्रांतीचा कर, ज्याला आपण करदिन म्हणतो, तर तो 16 जानेवारी मंगळवारी असणार आहे. त्यासोबतच संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, कारण संक्रांतीचा दिवस हा शनिदेव आणि सूर्यदेव यांच्यासाठी अत्यंत खास मानला जातो. याच दिवशी सूर्यदेव यांचे पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात, त्यामुळे सूर्यदेवांना न चुकता अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना पाण्यामध्ये थोडे तीळ टाकायचे आहेत. या दिवशी काही कामही आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्यामध्ये दात घासणे, कटू बोलणे, कोणाचा अपमान करणे, झाडं तोडू नये, गवत कापू नये, जनावरांचे दूध काढू नये, तुळशीपत्र तोडू नये आणि ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. त्यासोबतच स्त्रियांनी सुद्धा काही नियम पाळायचे आहेत. या दिवशी कोणत्याही महिलेचा अपमान करायचा नाही. प्रत्येकीला या दिवशी मान हा द्यायलाच हवा.
आणि या दिवशी साज शृंगार करणार असाल तर दुसऱ्या स्त्रीचं नसावं, स्वतःचंच असावं. आणि तुमचं साहित्यसुद्धा दुसरं कोणाला देऊ नये. जसं की तुमचं मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर असेल तर ते कोणी मागितलं तर चुकूनही देऊ नका आणि तुम्हीही चुकूनही दुसऱ्याकडून घेऊ नका. तुम्ही भेट म्हणून नवीन खरेदी करून देऊ शकता, वाण म्हणून देऊ शकता. कारण ज्या व्यक्तीकडून आपण जे साहित्य घेतो त्या व्यक्तीकडून त्या व्यक्तीच्या आयुष्यातील निगेटिव्हिटी आपल्याकडे येत असते. तसेच या संपूर्ण दिवशी दानधर्म करायचा आहे. तसेच या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकवाचा मान द्यायचा आहे. आता पाहूया की या दिवशीचे शुभ रंग आणि अशुभ रंग काय आहेत. या दिवशी संक्रांतीने काळे कपडे परिधान केले आहेत. संक्रांत ही काळ्या रंगावर आहे. सूर्य जो आहे तो धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. तसेच या दिवशी तिळगुळ वाटला जातो. संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र घालणे महत्त्वाचे आहे, पण फक्त हा एकच दिवस आहे हिंदू धर्मामध्ये की काळे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. पण यावर्षी संक्रांतीनेच काळे वस्त्र परिधान केले आहेत. पण यावर्षी संपूर्ण काळ्या रंगाची साडी आणि संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची नाहीये. त्यासोबतच काळ्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीये आणि हिरव्या बांगड्याच तुम्हाला घालायच्या आहेत. लाखेचा चुडा सुद्धा भरायचा आहे. या दिवशी लाखेच्या चुड्याला खूप महत्त्व आहे. संक्रांतीला दोन दोन का होईना पण नवीन बांगड्या घालाव्यात. हिरवा रंग, लाल रंग, पिवळा रंग, केशरी रंग अशा रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. आता आपण वाण काय द्यायचं तर तुम्ही बांगड्या देऊ शकता, हळदी कुंकू, करंडा, टिकलीची डबी, रुमाल, पर्स, ब्लाऊज पीस. जर तुम्हाला शक्य असेल तर साडी देऊ शकता. साडी पिन, निरंजन, पंचपाळी, तुम्ही स्टीलची वाटी, चमचा, प्लेट असंही देऊ शकता. वेणी, गजरा, पैंजण, नेलपेंट, पावडरचा डबा असं देऊ शकता. कोणत्याही स्त्रीला उपयोगी पडेल अशा तुम्ही वस्तू वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.